नमस्कार मित्रो, Vidarbh Nandan News नेटवर्क कडून आम्ही आज पोहोचलेलो नांदगावमध्ये. मौदा तालुक्यातील नांदगाव आहे आणि नांदगावमध्ये आपल्याशी बरेचसे शेतकरी जुळलेले आहेत ज्यांनी पीक विम्याची रक्कम पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये पोहोचलेली नाही, त्यामुळे ते एक त्यांची प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत, एक संताप व्यक्त करत आहेत आणि शासनाच्या विरुद्ध रोष व्यक्त करत आहेत. कर्मचाऱ्यांनी ज्या प्रकारे पंचनामे केले परंतु प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचू न शकल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत नाही, ते वंचित आहेत. तर आपण त्यांच्याशी एक चर्चा करणार आहोत, चावडी चर्चा, आणि जाणून घेणार आहोत का ग्रामीण भागापर्यंत किती शासनाचा लाभ इथं कर्मचाऱ्यांकडून पोहोचवल्या जाते आणि त्यांना प्रत्यक्षामध्ये शासन ज्या प्रकारे कायदे करतो आणि ते कायद्याच्या माध्यमातून ज्या प्रकारे त्यांना लाभ मिळायला पाहिजे तो लाभ पोहोचतो आहे. तर आपण चर्चा करणार आहोत. इथं जुळलेले शेतकरी आहे. साहेब, आपला परिचय?
सदाराम थोटे.
आपण इथलेच का?
हो,
किती एकर शेती आहे आपल्याकडे?
माझ्याकडे चार आहे.
बरं, तर आता ज्या प्रकारे आता शासनाची एक रुपयामध्ये जे पीक विमा योजना आहे त्यामध्ये अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे किंवा रोगराईमुळे पीक संपूर्ण नष्ट होतो आणि त्यावर मग त्याला एक नुकसान भरपाई देण्यात येते, तर आपल्याला त्याचा लाभ मिळाला आहे का आता? जे
नाही, तो कोणालाच नाही मिळाला त्याचा पीक विम्याचा लाभ शेतकऱ्याला कोणालाच मिळाला नाही.
तर याकरिता आपण मग काही प्रयत्न केले आहे का?
प्रयत्न म्हणजे आता गव्हर्मेंटनं जेव्हा प्रत्येक बँके थ्रू एक रुपयाच्या योजने थ्रू पीक विमा काढलेला आहे, तसं पीक विमा नुकसान भरपाई म्हणून पीक विमा द्यायला पाहिजे गव्हर्मेंटने स्वतःहून.
म्हणजे गव्हर्नमेंटने स्वतःहून हे काढलेलं आहे का पीक विमा?
हो, गव्हर्मेंटनं स्वतःलाच बँकेतून थ्रू त्यांनीच काढलं एक रुपयाच्या माध्यमातून.
तर मग त्यांनी स्वतःहूनच अकाउंटला ते वटवायला पाहिजे असं वाटतं आपल्याला?
हो, तर त्यांनी जर स्वतःहून काढलेले पीक विमा काढला त्यांनी, तर त्यांनी स्वतःहून सर्वे करून द्यायला पाहिजे पटवाऱ्याच्या माध्यमातून.
तर मग देत नाही देत नाही याच्यामध्ये काय म्हणजे त्रुटी काय येत असेल असं वाटतं आपल्याला?
काही त्यांनी हाच केलंच नाही ना, काही येऊन सर्वे नाही केला, काही नाही केलं.
म्हणजे सर्वे न झाल्यामुळे आपल्याला तो लाभ मिळत नाही आहे, तर मग कर्मचाऱ्यांचा दोष आहे याच्यामध्ये.
नाही. हो ना, त्यांनी आता नुकसान भरपाई कर्मचारी म्हणजे इच्छे पटवारी वटवारी जे पाहते त्याच्या त्यांनी सर्वे करायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे त्यांनी सर्वे करायला पाहिजे असं वाटतं. आपला परिचय साहेब?
हा, कोणाचं नुकसान भरपाई काय नुकसान आहे.
अच्छा, तर आपल्याला काय वाटते म्हणजे यावर ज्या प्रकारे शासनाची योजना आहे एक रुपयामध्ये पीक विमा मिळायला पाहिजे, तर आपल्याला लाभ मिळालेला नाही आहे, आपण वंचित आहात, तर आपल्याला काय वाटतं का बरं नाही मिळाला?
कर्मचारी हा नाही केला ना, सर्वे नाही केला त्याच्यामुळे.
अच्छा अच्छा, म्हणजे सर्वे नाही केलं. आणि तुम्हाला काय वाटतं काकाजी, आपल्या परिचय?
काय गव्हर्नमेंटनं ज्या दृष्टीनं काढलं तसं आपल्या कास्तकाराला भेटलं पाहिजे.
अच्छा, म्हणजे ज्या वृत्तीनं काढला आहे गव्हर्नमेंटनं त्या लाभ मिळायला पाहिजे.
त्याच्यातून आपल्याला लाभ भेटला पाहिजे.
हे भाऊ काहीतरी म्हणते ते.
बरं, आपण आणखी जुळलेल्या शेतकऱ्यांशी आपला परिचय साहेब.
याच्याकडे ते माहीत.
आम्ही रमेश छोटे नांदगाव.
किती एकर शेती आहे आपल्याकडे?
अडीच एकर.
आपण काय काय लावता अडीच एकरावर?
धान गहू.
तर नुकसान झालेलं आहे इथं, अतिवृष्टी झाली आता,
नुकसान तर ज्या होणारच आहे, नुकसान सगळं नुकसान झाली.
तर मग तुम्ही विमा काढलेला तर आहेच ना आपला, मग लाभ पोहोचला आपल्या खात्याला?
काढलेच आहे नाही.
का बरं नाही पोहोचला?
कारण हे कर्मचाऱ्यापासून पटवाड्यापासून
कोण आहे पटवारी आपला?
नवीन
नवीन आलाय सर आता.
बरं, नवीन आलेला आहे. तर आपलं काय प्रतिक्रिया काय? शासनाने योजना काढली ही योग्य आहे?
हो, द्यायला
योग्य आहे पण द्यायला पाहिजे.
योग्य आहे, मग लाभ याचा मिळायला पाहिजे.
पाहिजे, मिळायला पाहिजे ना.
तर मग याकरिता शासनाने काय करायला पाहिजे?
ते प्रयत्न करायला पाहिजे, त्यांना पाठवलं पाहिजे.
मदत करायला.
म्हणजे आपल्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, शासन आपल्या दारी पोहोचायला पाहिजे, परंतु पोहोचत नाही आहे. आणखी शेतकरी जुळले आहे. काकाजी, आपला परिचय?
केशव महादेव चिमुरकर.
अच्छा, काय काय लावता आपण शेतावर?
धान आणखी गहू.
धान आणि गहू. तर आपलं ज्या प्रकारे आता दोन हजार सोळा पासून ही योजना सुरू झालेली आहे, प्रधानमंत्री पीक विमा योजना, यापूर्वी ते म्हणजे योजना होती आणि त्याचा लाभ लोकांना मिळायचा नाही मिळायचा तो नंतरचा भाग, परंतु आता जो हा आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना एक रुपयामध्ये, तर याचा लाभ आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचत आहे असं वाटतंय?
मिळालंच नाही सर, अजून मिळालाही नाही. नाही, पोहोचलाच नाही अजून.
नाही नाही.
याच्यात पटवाड्याची गलती आहे, तहसीलदाराची गलती आहे.
अच्छा, पटवारी तहसीलदाराची चूक आहे इथं,
हम्म. त्यांनी जर आदेश दिला असता तर पटवाडीने पाठवली.
म्हणजे इथले मौदा तहसीलदाराची चूक आहे असं वाटते.
हा, मौदा तहसीलदाराची.
म्हणजे धनंजय मुंडे साहेब जे मौदा तहसीलदार आहेत इथं, अच्छा, त्यांची आहे असं वाटतं.
हा हा, त्यांची
देशमुख देशमुख साहेब, धनंजय देशमुख साहेब.
त्यांची चूक आहे.
अच्छा, आपलं काय मनोदय आहे साहेब या विषयावर?
पीक विमा द्यायलाच पाहिजे सर.
पीक विमा काढला द्यायला पाहिजे.
पूर्वी तर आता तर एकाच रुपयाचं काढतो, पूर्वी तर हजार हजार रुपये लागत होते सर.
नऊ दुने अठरा म्हणजे वीस पाहिजे.
आणि ते नाही नाही दिला सर.
पूर्वी म्हणजे कधी हजार रुपये लागायचे?
त्या म्हणजे बा एकवीस बावीसमध्ये हजार रुपये कापले कापले सर खात्यावर.
एकवीस बावीस मध्ये हजार हजार, हे तर दोन हजार सोळा पासून चालू झालेले आहे.
हा, नाही, एक रुपयात नाही निघाला तो.
अच्छा
हा, बा हजार हजार रुपये.
अच्छा, स्टार्टिंगला एक एक हजार रुपये.
हा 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 एक एक हजार.
अच्छा, केव्हा मिळाला का मग तुम्हाला लाभ?
केव्हाच नाही मिळाला सर. काय प्रयत्न करून सुद्धा आम्हाला लाभ नाही मिळाला आहे.
बरं बरं, आणखी आपले
दोन हजार वीसचा आम्ही ना दोन हजार वीसमध्ये आम्ही प्रयत्न केले होते, लोक आले पाहून गेले, काहीच नाही केलं सर.
अच्छा, तर आणखी शेतकरी जुळले, आपलं काय मनोदय आहे साहेब या विषयावर?
हा.
हा, माझ्याकडे
आपला परिचय द्या पहिल्यांदा.
आलो थंडा पाहिजे ना.
मोतीराम पडोळे नांदगाव.
अच्छा, किती एकर शेती आहे आपल्याकडे?
आलो तर थंडा बसून घ्या.
माझ्याकडे साडेचार एकर आहे माझ्या नावावर.
अच्छा, काय काय लावता तिथं?
मी मिरची, धान आणि गहू.
मग आपलं नुकसान झालं होतं यावेळी?
हा,
हो, यावेळी गारपीट आणि मिरची पण अच्छा, पंचनामे सुद्धा झाले नाही.
येऊ का मग? येतो पंधरा मिनिटात.
अच्छा, काहीच पंचनामे नाही झाले.
नाही.
मग यावर आपण काही विचारपूस चौकशी केली?
नाही नाही, तो नाही आणत.
त्यांनी तर शासनमध्ये देणार आहे म्हणत त्याने सांगितलं, पण
कोण देणार आहे म्हणत होते?
माझ्यावर नाही आहेत ना,
जे पटवारी लोक वगैरे म्हणत आम्ही सर्वे करू बा.
माझ्यावर शंभर रुपये नाही आहेत ना.
परंतु सर्वे बी नाही झाला आणि ते पैसेही नाही मिळाले.
अच्छा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण वंचित आहात लाभापासून शासकीय.
पुष्कळ आणून ठेव वावरात.
आपलं काय म्हणत आहे? हा, बरं बरं साहेब, आपण शेतकरी आहात?
हो,
किती एकर शेती आहे?
आहे ना पंचवीस एकर.
अच्छा, म्हणजे तुम्ही आधुनिक म्हणजे होतकरू शेतकरी आहात. अं, तर आपल्याला म्हणजे विम्याचा लाभ मिळत आहे? आपण आपलं कपात झाली आहे विमा रक्कम?
विम्याच्या म्हणजे आता हे शेतका मुख्यमंत्री आणि हे भेटलं पीक पिकाचं पीक ना नासाडीच्या नुकसान भरपाई ते मिळाली.
अच्छा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी मुख्यमंत्र्याकडून देण्यात आलेली आता अतिवृष्टीची ती आहे, ती मिळाली.
ते मिळाले, पण आता मा माझा तो विमा निघाला होता क्रॉप लोनच्या याच्या माध्यमातून बँकेतून, त्याचा नाही मिळाला.
हम्म.
वरून आता एक रुपयाचा विमा काढला होता, ते पण नाही आले.
हम्म. हम्म.
आता शासनानं पीक खराब झाला होता म्हणूनच दिलं ना आपल्याला, पण हे नाही मिळालं ना.
बरोबर. अच्छा, म्हणजे हे जो एक रुपया विमा आपला कपात करण्यात आला आहे त्याचा लाभ नाही पोहोचला आहे.
हो, हा हा नुकसान त्यावेळेसच दिले जाते ना,
तो आहे
बरोबर.
मग ते हे नाही मिळालं,
साहेब, तो आहे विमा एक रुपयाचा आणि जो बँकेतून आमचे कटले आहे थेट सरकारनं म्हणजे बँक मॅनेजरनं आमच्या खात्यातून ते विमा काढलेला आहे.
तोही नाही मिळाला.
हम्म.
तोही विमाच म्हटलं झाले आमच्या शेतीच्या, तोही नाही मिळाला ना.
बरोबर बरोबर. हो हो.
आता कमीत कमी दोन तीन वर्ष झाले आमची बँक ऑफ इंडिया क्रॉप लोनमधून आमचे पैसे काटत आहे विम्याचे, कोणताच इश्यू नाही देत आहे. मागच्या वर्षी बी मिरची
मग तुम्हाला वाटते का ह्या म्हणजे जेव्हापासून तुमचे पैसे कापत आहे तुमच्या नुकसान होत आहे का प्रत्येक वर्षाला?
हो होत आहे ना.
मग त्याचा लाभ एकत्रितरित्या आता मिळायला पाहिजे असं वाटते का आपल्याला?
प्रत्येक वर्षाला प्रत्येक वर्षाला नाही.
हो मिळाला पाहिजे. त्याचे ते ते त्या लोकांचे कर्मचारी येऊन आमच्या मालाचा सर्वे घ्यायला पाहिजे, करायला पाहिजे. खरंच याच्या मी ते
म्हणजे म्हणजे चार सहा वर्षापासूनचा लाभ तुम्हाला एकत्र मिळायला पाहिजे असं वाटते?
एकत्र मिळाले पाहिजे ना, बरोबर आहे ना.
त्याकरिता आपण एक संघटित शेतकरी जर तुमच्या गावामध्ये एक संघटित होण्याची वेळ आली तुम्ही व्हायला तयार आहात?
हो बापा, न व्हायला काय हो ना.
आणि आणि या मुद्द्यावर जर कोर्टात जाण्याची वेळ आली तर तुम्ही जायला तयार आहात?
हो, आम्ही सहकार्य करू.
पूर्ण सहकार्य कराल? जर कोणता संघटना तुमच्यासाठी कार्य करायला पुढे आली तर तुम्ही कोर्टापर्यंत जाल आणि चार सहा वर्षापर्यंत जो लाभ आहे तुम्हाला मिळायला पाहिजे अशी मागणी ठेवाल?
हो हो.
साहेब, मला एक गोष्ट सांगा, जसं आता या मुद्द्यावर जर का शासन आपल्याला लाभ देऊ नाही शकला तर आपण कोर्टाकडे दाद मागतोय, तर अशी वेळ आल्यास आपण सहकार्य आपलं ठेवाल?
तुम्ही तुम्ही इथपर्यंत येऊन पोहोचले. आता तुम्ही हे आता तुम्ही म्हणता ना की आम्ही शासनाकडे पोहोचवतो या तुमच्या ज्या शासनाच्या ज्या त्रुटी आहे, सम कास्तकाराच्या ज्या समस्या आहे, शासनाकडे आम्ही तुमच्या माध्यमातून पोहोचवतो, पोहोचवा.
समस्या.
मग नंतर पुढचे स्टेप घेऊ आम्ही. का तुम्ही ज्या मार्गदर्शन कराल त्या पद्धतीनं पुढची स्टेप घेण्यात येईल.
बरं बरं साहेब यांनी दर्शवलं आहे की कोर्टापर्यंत जायला तयार आहे. तुम्ही यांच्या मताशी सहमत आहात?
अशा प्रकारे शेतकरी जागृत झालेला शेतकरी इथं आपल्याला पाहायला मिळत आहे नांदगावला, की शेतकरी विमा न मिळाल्यामुळे एक रुपयामध्ये जो विमा शासनाकडून काढण्यात आलेला आहे त्या विम्याची रक्कम या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकलेली नाही, त्याकरिता यांचा उग्र रोष इथं दिसत आहे आणि या मुद्द्यावर ते तहसील प्रशासन कलेक्टरपर्यंत जाणार आहे आणि वेळ पडल्यास जनहित याचिकेत सुद्धा त्यांचा योगदान नोंदवणार आहे, अशी भूमिका स्पष्ट इथं नांदगावमधील शेतकऱ्यांकडून पाहायला मिळत आहे. एक रिपोर्ट Vidarbhanandan news network.